नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतीपूरक व्यवसायांमध्ये पशुपालन हा महत्त्वाचा व्यवसाय, त्यातही दुग्ध व्यवसाय हा अनेक शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहाचा व्यवसाय. त्यामुळे संकरित गायींच्या आहारावर दुधाचं प्रमाण, दुधातील पोषकता, फॅट तसंच गायीचं आरोग्य अवलंबून असतं. शिवाय बदलत्या ऋतूनुसार आणि प्रसूतीनुसार आहारात गरजेचा बदल करणं आवश्यक असतं. त्यामुळे आपण संकरित गायीच्या आहाराचं व्यवस्थापन कसं करायचं हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. शास्त्रीय माहितीनुसार मोठ्या संकरित गायींना लागणारा आहार हा तिच्या शरीर वजनाच्या तीन टक्के कोरड खाद्य दररोज लागतं. याचा पाचशे किलो वजनाच्या गायीला साधारणपणे चार किलो पशुखाद्य अधिक तीस किलो हिरवा चारा अधिक सहा किलो वैरण म्हणजेच कोरडा चारा लागतो. शेतकऱ्यांनी हिरवा व कोरडा चारा नेहमी एकत्र कुट्टी करून द्यावा. संकरित गायींना चारा आणि पशुखाद्याचं प्रमाण प्रसूतीनंतर पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के इतकं असावं. दूध मध्यम असलेल्या काळात चारा चाळीस टक्के, पशुखाद्य साठ टक्के तर मध्यम गर्भधारणा काळात हे प्रमाण समान असावं. तर प्रसूतीपूर्वी चारा साठ टक्के आणि पशुखाद्य चाळीस टक्के असावं. आता पाहूया दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी आहार कसा घ्यावा ते. प्रत्येक अडीच लिटर दुधासाठी एक किलो पशुखाद्य लागतं. प्रत्येक संकरित गायीला अर्धा किलो अधिक पशुखाद्य देऊन सव्वा लिटर दूध वाढतंय की नाही यावर लक्ष ठेवावं. लसूण गवत म्हणजेच लसूण घास, मेथी घास किंवा अजोलाचा पाला दिसल्यास पशुखाद्याचा खर्च कमी होतो. अजोलाचा पाला दुधाळ जनावरांसाठी फायदेशीर असतो. जनावरांना योग्य प्रमाणात क्षार आणि जीवनसत्व दिल्यास त्यांची शरीरक्रिया चांगली राहते आणि दूध उत्पादन वाढतं. त्यामुळे पाणी नेहमी थंड, स्वच्छ, निर्जंतुक असावं आणि जनावराला हवं तेव्हा उपलब्ध असावं. दूध देणाऱ्या गायीच्या आहारात वीस टक्क्यापेक्षा जास्त प्रथिनं दिल्यास दुधाचं प्रमाण वाढतं. मात्र रक्तातील नत्र, युरिया याचं प्रमाण वाढून प्रजननावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे युरिया प्रमाणात देणंच फायदेशीर राहतं. चाऱ्याचं नियोजन कसं करावं तेही पाहूयात. पशुपालकांनी किमान तीन महिन्यांचा चारा साठा तयार करावा. मुरघास, युरिया प्रक्रिया, अजोला, हायड्रोपोनिक्स म्हणजेच पाण्यावर पिकवलेली शेती तंत्रज्ञान वापरून चारा तयार करता येतो. साधारणतः एक एकर जमिनीतून मिळालेला चारा साधारण तीन संकरित गायींना पुरतो. संकरित गायीच्या गाभण काळात दररोज अर्धा ते एक किलो पशुखाद्य जास्त द्यावं, तर प्रसूतीपूर्वी तीस दिवस हळूहळू पशुखाद्य वाढवावं. पण लक्षात ठेवा, प्रसूतीनंतर पंधरा दिवस अचानकपणे पशुखाद्यामध्ये जास्त वाढ करू नये. प्रसूतीपूर्वी गायीची भूक वीस ते तीस टक्के कमी होते, त्यामुळे ताजा, चवदार, वारंवार चारा दिल्यानं गायींची भूक वाढते. जनावरांची ऋतूनुसार आहाराची काळजी कशी घ्यावी तेही पाहूयात. उन्हाळ्यात सकाळी पाच ते दुपारी तीन या वेळेत चारा कुट्टी देणं टाळावं. बाकी उरलेल्या वेळात भरपूर कुट्टी द्यावी. गायांना ताक, सोडा, गूळ दिल्यास उष्णतेचा ताण कमी होतो. जेव्हा चाऱ्यांची टंचाई असेल अशा काळात गव्हाचे काड, भाताचा पेंडा, वाळलेलं गवत यांसारखा चारा युरिया प्रक्रिया करून वापरता येतो. युरिया प्रक्रिया करण्यासाठी युरिया चार टक्के, गूळ दोन टक्के आणि क्षार एक टक्के एवढं प्रमाण घ्यावं. आणि महत्त्वाचं म्हणजे चारा आणि पशुखाद्याची सहा महिन्यांनी नमुना तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.